नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आहोत विरारमध्ये. तर विरारमध्ये असलेली सुप्रसिद्ध असलेली, हा बरं का मंडळी, सुप्रसिद्ध पाटील खानावळमध्ये आहोत आपण. तर चला पाटील खानावळीत आज काय काय मेजवानी ते बघूया, ते काय काय त्यांचे फेवरेट डिश आहेत, लोकांना आवडणारे पदार्थ आहेत जे आपल्याला पण आवडतात का बघूया. तर चला या आत बघूया काय काय चालू आहे. तर मंडळी चला आज जाऊया आणि बघूया किचन मध्ये कोणते कोणते पदार्थ सुरू आहेत. तर चला या. तर मंडळी आज आपल्यासोबत दादा, दादा आपलं नाव?
प्रणव पाटील.
तर प्रणव पाटील दादा आहेत, त्यांना आज विचारूया आपल्याकडे आज काय काय डिशेस बनले आहेत. तर दादा दाखवा काय काय बनलंय.
हे आपले प्लेन डाळ असते, गोल डाळ रेग्युलर असते.
अच्छा,
रेग्युलर आपल्याकडे या भाज्या असतात.
रोज वेगवेगळ्या असतात की?
हो, हे कडधान्य रोज वेगवेगळे कडधान्य असतात.
हा,
आता हे आलू मटर आहे,
आलू मटर, ओके.
या मेथीची भाजी आहे.
अच्छा, मेथी बटाटा आहे का?
हो हो, याच्यामध्ये पण व्हेरायटी असतात, कधी फ्लावर असते, मटर, हे आपले रेग्युलर असते बटाटा भाजी.
हा. अच्छा, ही रोज असते.
हो,
सुकी बटाट्याची भाजी आहे. थांबा थांबा.
इकडे राईस राईस असतो.
ओके. तर हे आपलं एवढं व्हेज मध्ये असतं ना रोज?
हो, हे रेग्युलर असतं.
रोज व्हेज मध्ये हे एवढं असतं रोज व्हेज मध्ये. आणि नॉनव्हेज मध्ये काय काय असतं आपल्याकडे?
आपल्याकडे चिकन थाली आहे, मटन थाली आहे, अंडा थाली आहे, फिश थाली आहे. फिशमध्ये आपल्याकडे मांदेली आहे, बांगडा आहे, बोंबील आहे, सुरमई आहे, पापलेट आहे, प्रॉन्स आहे. आपल्याकडे भरपूर व्हेरायटी. आपल्याकडे स्पेशल थाली पण आहे, त्याच्यामध्ये ऑल इन वन येतं, सगळे येतं.
अच्छा, म्हणजे चिकन मटन वगैरे ते सगळं, म्हणजे सगळ्याचं कॉम्बिनेशन एका थालीत येतं.
स्पेशल थाली पण मटन, अंडा थाली, सगळं मिक्स कॉम्बिनेशन एका थाळीमध्ये. हे आता आम्ही आताच लॉन्च केले या वर्षामध्ये.
अच्छा, मग ती अच्छा, मग ती लोक खातात का आवडीने?
हो, ती आमची बेस्ट थाली आहे इकडची, पाटील थाली.
अच्छा. तर आता आपण बघितलं व्हेज थालीचं, आता आपण नॉनव्हेज बघूया की नॉनव्हेज मध्ये काय काय पदार्थ आहेत. चला या. तर नॉनव्हेज मध्ये काय?
हे आपल्याकडे चिकन मसाला आहे,
अच्छा, चिकन मसाला. आणि दुसरं अजून काय आहे?
हे आपली चिकनची ग्रेव्ही आहे.
अच्छा, ही चिकनचा रस्सा
हा, तर फिश करी आहे आपली, हे आपली फिश करी आहे.
आपल्याकडे. आणि हे काय आहे दादा?
हे मटन आहे, मटन.
मटन ना? ओके, बघा मटन मस्त. अजून काय आहे? तर हे काय आहे दादा?
हे अंडा मसाला आहे.
अंडा मसाला. ओके.
दिसते ना नाचणीची नाचणीची भाकरी,
काकी कोणती भाकरी करताय? आणि आता ही कुठली करताय हातात आहे ती?
ज्वारीची.
ज्वारीची. अच्छा, ही ज्वारीची भाकरी. किती प्रकारच्या भाकऱ्या भेटतात तरी आपल्या इथे?
नाचणी, ज्वारी, बाजरी, तांदूळ.
अच्छा, एवढ्या भाकऱ्या मिळतात.
मंडळी बघा, इथे गरमागरम चपात्या चालू आहेत. स्विगीची ऑर्डर आली आहे त्यांना. तसे ते मासे फ्राय केले आणि इथे चपात्या बनतात गरमागरम, इथे करी बनते गरमागरम. तर सगळे पदार्थ लाईव्ह प्रिपरेशनने होत आहेत मस्तपैकी असे गरमागरम. तर चला जाऊया आता बाहेर बघूया. अं, तर आताच मी शूट करत होती आणि मला काका भेटले इथे. ते बोलतायत, मी विचारलं त्यांना तुम्ही इथे काय जेवणासाठी येता की कशासाठी येता, तर काका बोलले नाही मी इथे रोज पोळ्या घ्यायला येतो. तर मी पण थोडी शॉक झाली, पोळ्या घ्यायला येतात हे फक्त. तर काका काय रहस्य काय, तुम्ही रोज पोळ्या का घ्यायला येता?
पोळ्या म्हणजे आम्हाला एकतर आता ह्या वयामध्ये सिनियर सिटीजन म्हटल्यानंतर एक सॉफ्ट अशा पोळ्या हव्या असतात घरगुती पद्धतीच्या, आणि त्या घरगुती पद्धतीच्या पोळ्या इथे मिळतात.
हो.
एक अतिशय स्व- म्हणजे विरारमध्ये मी पाहिलं, विरार वेस्टला हे एकमेव असं पाटील खानावळ आहे की तिथे उत्कृष्ट पोळ्या मिळतात आणि ते म्हणजे आता मी एकंदरीत जेवणाचा क्वालिटी सुद्धा ती मेंटेन चांगली केलेली आहे.
अच्छा.
व्हेज म्हणा किंवा नॉनव्हेज म्हणा, त्या अतिशय उत्कृष्ट जेवण मिळतं आणि ते सगळ्यांनाच ते आवडल्यामुळे का सगळ्या तर म्हणजे म- महाराष्ट्रीयनच असं नाही, मराठी प- लोक नाही येते, इतर जातीचे लोक सुद्धा इथे जेवायला येतात आणि समाधानाने जेवून जातात.
आणि मग
हे पाटीलचा खानावळा एक फार मोठं हे आहे, क्रेडिट आहे याचं.
बरोबर. आणि तुम्हाला किती वर्ष झाले तुम्ही इथून पोळ्या घेऊन जाता?
ऍक्च्युली मला इथे विरारमध्ये सत्तावीस वर्ष झाली, परंतु अ, पोळ्याच्या बाबतीत म्हणाल तर अ, अशा पोळ्या इतर कुठेही मिळत नाहीयेत हे विरार वेस्टला.
हा, तुम्ही किती वर्ष घेऊन जाता ह्यांच्याकडनं?
हा, त्यामुळे म्हणजे आता साधारण पाटील किती दोन वर्ष झाली ना इथे इथे येऊन, हा, मग दोन वर्ष सतत मी घेऊन जातोच आहे, कंटिन्यू घेऊन जातो.
कंटिन्यू घेऊन जाता. आणि इकडचं जेवण वगैरे तुम्हाला म्हणजे काय आवडतं, काय आवडतं इकडचं?
तर जेवण सुद्धा अतिशय उत्कृष्ट, व्हेज नॉनव्हेज दोन्ही दोन्ही आणि स-
दोन्ही. आणि एक स्पेसिफिक थाळी झाली जर कुठली आवडेल तुम्हाला?
दोन्ही म्हणाल तर दोन्ही, कारण मी कोकणातला आहे त्यामुळे व्हेज नॉनव्हेज दोन्ही खातो.
हा, मग माशांमध्ये कुठली थाळी तुम्हाला आवडते?
माशांमध्ये तसं पाहिलं तर फिश थाळी आम्ही क- कोकणातले म्हटल्यानंतर मालवण
नाही, बरोबर आहे. म्हणजे फिश मध्ये कुठली आहे? सुरमई, पापलेट?
सुरमई, पापलेट.
अच्छा, दोन्ही. आणि व्हेज मध्ये काय आवडतं तुम्हाला खायला?
हो, दोन्ही. व्हेजमध्ये सगळ्या पदार्थ म्हणजे जे आहे ते ते सगळ्याच पदार्थ उत्कृष्ट जेवण, उत्कृष्ट आहे, प्रश्नच नाही.
सगळंच आवडतात. सगळं म्हणजे अच्छा, काहीच हे नाही जेवणाच्या बाबतीत.
नाही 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 नाही.
मग तुम्ही काय सांगाल सबस्क्रायबर मंडळींना?
आणि मुख्य म्हणजे त्यांनी क्वालिटी चांगली मेंटेन केलेली आहे, त्यामुळे ते सगळ्यांना आवडतं.
बरोबर. मग तुम्ही सबस्क्रायबर मंडळींना काय सांगाल की इकडे या, कसं काय, काय तुमचा अनुभव काय?
हा, नाही, विरारमध्ये सगळ्यातल्या सगळ्यात म्हणजे मराठीत असं नाही, इतर धर्माच्या लोकांनी सुद्धा येऊन ते जे नॉनव्हेज खाणार आहेत त्यांना सुद्धा येऊन ते अ, हे घ्यावं, टेस्ट घ्यावी, असं माझं तरी मत आहे.
टेस्ट घ्यावी. बरोबर, चालेल.
हा,
धन्यवाद काका, एवढा टाइम दिला तुमचा.
नाही नाही, thank you.
तर बघा, काकांनी पण इथे सतत दोन तीन वर्ष झाले ते येत आहेत, पोळ्या घेऊन जातात. म्हणजे त्यांना किती पोळ्या आवडतात इकडच्या. तर तुम्ही पण एकदा या, खाऊन बघा जेवण तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. तर मंडळी, आता आपण आलोय पाटील खानावळ. तर खानावळीत आलोय तर मग काकांना तर भेटायलाच पाहिजे. काका आणि काकी आहेत आज आपल्यासोबत, तर या त्यांना भेटूया. तर हे आहेत पाटील काका आणि काकी आहेत. काका, आपलं नाव सांगा ना प्रेक्षकांना पूर्ण.
माझं प्रकाश पाटील.
आणि काकी आपलं?
प्रियंका पाटील.
तर काका आणि काकी, काका तुम्हाला किती वर्ष झाली या व्यवसाय चालवत आहे?
मला व्यवसाय करून दहा वर्ष झाली, पण आता हे पाटील घराण्यावर नवीन आम्ही बारसं केलं दोन वर्षापूर्वी.
अच्छा, तर आता ह्याचा ऍड्रेस काय एक्झॅक्टली सांगा ना.
<laughs> अं, इथे परम हॉस्पिटल आहे आमच्या इथे बाजूला, समोर रिलायन्स फ्रेश आहे. रिलायन्स फ्रेशच्या समोरच्या गलीमध्ये यायचं आणि परम हॉस्पिटलच्या गलीमध्ये घुसलं की पाटील खानावळ आहे. बऱ्यापैकी लोकांना आता माहिती झालंय. दोन वर्ष झाली असले तरी आम्ही वीस वर्ष जो बिझनेस करत नाही तो आम्ही दोन वर्षामध्ये इथे चालू जवळजवळ लोकांना समजेल असं केलं.
बरोबर बरोबर. काकी, तुम्ही रोज असता ना इथे, तर तुमचा काय अनुभव आहे?
हो, रोज असते.
म्हणजे लोकांना इकडे काय आवडतं जास्त?
नाही, सर्वच थाली आमचे फेमस आहे इकडे. व्हेज थाली, नॉन व्हेज थाली सर्वच लोकांना आवडतं, सर्वच आवडतं.
सगळं.
हो हो, ऑर्डर पण आमचे कॅटरिंगचे ऑर्डर पण असतात.
आणि कधी ऑर्डर वगैरे पण घेता की कसं काय? पण कसं काय, एक दोन दिवस?
कॅटरिंगचं आपण पाच वर्ष, सुरुवातीला पाच वर्ष आम्ही कॅटरिंग केलं होतं,
सुरुवातीला केलं
हा,
त्यामुळे ज्या लोकांनी आमचं खाल्लंय ते लोक हे करतातच, प्रिपेअर करतातच. परंतु आता इथे हॉटेलला पण खातात तर मग ते बाहेरचं जेवण ऑर्डर करत नाहीत, ते बोलतात तुम्हीच काय ते द्या जेवण म्हणून.
बरोबर. आणि कार्यक्रम लग्नाच्या पण आपण ऑर्डर घेतो,
लग्नाच्या ऑर्डर असतात, तर सोसायटीच्या ऑर्डर असतात.
लग्नाच्या.
मग ते कशा एक दोन दिवस आधी द्याव्या लागतात की कसं काय?
हो, दोन दिवस अगोदर, जेवढं अगोदर कराल बुकिंग तेवढं चांगलं, कारण कधी कधी असं मोठा दिवस असतो त्यावेळी चार चार ऑर्डर आम्ही वन डे ला करतो, परत हॉटेल सांभाळायचं असतं, त्यामुळे जास्त पण ऑर्डर घेत नाही.
बरोबर
जेवढं आपल्याला जमेल व्यवस्थित गेलं पण पाहिजे लोकांना, कारण आपली चव शेवटपर्यंत अबाधित राहिली पाहिजे.
बरोबर.
हा,
तर काकी, आपली ऑनलाईन सुद्धा ऑर्डर जाते का?
हो, ऑनलाईन जाते
ऑनलाईन जात
कुठे कुठे?
ना.
स्विगी.
झोमॅटो आहे, स्विगी आहे चालू.
अच्छा, आणि इथून पण लोक घेऊन जातात का?
हो, इथून पण लोक घेऊन जातात. ग्लोबल सिटीला जाते आमची, अग्रवालला जाते, परत बोलिंगला जाते ऑर्डर, भरपूर ठिकाण जातात.
पार्सल घेऊन जातात.
नालासोपाऱ्यावरनं पण येतात लोक जेवायला.
बरोबर. तर तुम्ही आता प्रेक्षक मंडळींना काय सांगाल आपल्या खानावळविषयी?
हम्म.
खानावळ म्हणजे आपल्या इथं एकदा जो चुकून आला ना तो आमचाच होऊन जातो एकतर.
बरोबर
म्हणजे अं, तो येतो तो येतो सुरू हे करायला, पण तो चार लोकांना सांगत सुटतो की जेवायला इकडे जा पाटील खानावळ, एकदा जेव.
बरोबर
एक तर माणूस तुम्हाला सांगतो, पोस्ट ऑफिसचा एक ग्रुप आहे आमचा सात आठ लोकांचा, त्यांना वर्षभर सांगत होता की तुम्ही जा तिकडे जेवायला जा, जा. पण ते वर्षभर इकडे खा तिकडे खा, पण ते आवडत नव्हतं. आणि ज्यावेळी शेवटला वर्षभरानंतर आमच्याकडे आले, बोलतात अरे आम्ही वर्षभर माझ्या पाठी लागला तो मित्र, पण आम्ही आज आलो. पण आता पण तिथपासून ते कंटिन्यू चालू जातं. सात आठ लोकांचा ग्रुप आहे.
बरोबर. आणि इथून आपण लोकांना डबे वगैरे पण देतो की कसं काय?
अं, काय होतं इथून मला तेवढंसं मॅनेज होत नाही, पण डबे किंवा मंथली जो टिफिन आहे तो त्यांना इथे येऊन कमीत कमी घ्याय घेऊन तरी जावा लागतो, आता मग इथे येऊन खायला लागतो,
हा, म्हणजे आपण देतो पण इथून तुम्हाला घेऊन जायचंय.
इथून घेऊन जायला लागतं.
घेऊन जायला लागतो.
हो,
ओके, ठीक आहे, चालेल.
हो
धन्यवाद काका, तुम्ही एवढा टाइम दिलात आणि आपल्या प्रेक्षकांना नक्की सांगा की इकडे या, भेट द्या, तुम्हाला
thank
हो.
नक्कीच आवडेल ना.
नाही, आणि माणसाची एवढी ही आहे ना की काहीतरी नवीन द्या, काहीतरी नवीन द्या, म्हणून मग आम्ही आता ही veg non veg special Patil special non veg thali आहे, Patil
बरोबर,
Patil deluxe
deluxe veg thali आहे, ह्या आम्ही दोन लॉन्च केल्या ह्या वर्षी आणि त्याला पण खूप प्रतिसाद आहे लोकांना. म्हणजे त्याच्यामध्ये चिकन आहे, मटन आहे, अंडी आहे, फिश आहे, सर्व म्हणजे एखाद्याला
सगळ्याचं कॉम्बिनेशन एका थाळीत.
एकच आहे.
कॉम्बिनेशन एका थालीमध्ये. म्हणजे एखाद्याला फिश पण आवडत नाही किंवा फिश खायचा आहे, चिकन पण खायचं आहे, मटन पण खायचं आहे, मग तो इन ऑल एका थालीमध्ये खातो तो आणि
हं.
बरोबर
खूप मजा येते. म्हणजे त्यांना चपाती पण मिळते, त्याच्यामध्ये भाकरी पण मिळते, सोलकढी पण मिळते, सर्व म्हणजे जवळजवळ दहा एक आयटम आम्ही त्या एका थालीमध्ये देतो आणि रिजनेबल रेटमध्ये साडेतीनशे मध्ये चिकन, मटन, मच्छी सर्व
बरोबर, सगळं.
सर्व.
सगळं सगळं.
म्हणजे कोणाला इच्छा झाली की मला आज हे पण खायचंय ते पण खायचं, कसं खाऊ, तर पाटील खानावळीत या, तुम्हाला सगळं एका डिश मध्ये मिळणार आहे, ऑल इन वन. तर धन्यवाद काका, एवढा टाइम तुमचा दिला.
Thank you.
तर आता आपल्या समोर आहे पाटील खानावळीची सर्व काही मेजवानी, स्पेशल डिशेस आहेत आपल्या समोर. तर चला बघूया काय काय. इथे सर्वात प्रथम आहे पापलेट फ्राय, इथे आहे बोंबील फ्राय आणि इथे आहे पाटील स्पेशल थाली. हा, तर त्याच्यात ऑल इन वन जी थाळी आपण मगासपासून बोलतोय ज्याच्यात ऑल इन वन मिळतं तीच ही थाळी आहे. तर या काय काय बघूया ह्याच्यात. ह्याच्यात आहे मटन आहे, चिकन आहे, अंडा रस्सा आहे, इथे चिकनचा मस्त तरीदार रस्सा आहे आणि इथे आहे सोलकढी आहे, भात आहे, भाकरी आहे, चपाती आहे आणि इथे आहे बांगडा फ्राय. तर आता ही आहे स्पेशल व्हेज थाळी. तर बघूया स्पेशल व्हेज थाळीमध्ये काय काय आहे. स्वीट आहे, सुखा बटाट्याची भाजी आहे, इथे वाटाण्याची भाजी आहे, इथे डाळ आहे आणि इथे आहे बघूया काय आहे. इथे इथे आलू मटर हे आहे, आपलं पनीर मटर आहे, इथे आहे कडधान्यातला वाटाणा बटाटा, इथे डाळ आहे आणि इथे सुकी बटाट्याची भाजी आहे, स्वीट आहे आणि इथे तो राईस येतात, इथे तीन चपात्या येतात, पापड, कांदा, लोणचं असे सगळे पदार्थ या स्पेशल थालीमध्ये येतात.
तर आता इथे आहे चिकन बिर्याणी आणि बघा बिर्याणी कशी आहे ती बघूया. इकडे या. हे बघा बिर्याणीमध्ये सुंदर असे बघा मोठे मोठे मस्तपैकी असे पीस घातले, मस्तपैकी अशी खाली ग्रेव्ही आहे आणि भात बघा कसा सगळा दाना आणि दाना मोकळा आहे. हे बघा. आणि त्या बिर्याणी सोबत आपल्याला येतो रायता, ते कांदा लिंबू येतो आणि सोबत आहे इथे छास आहे. बघा आपलं ताक बोलतो आपण त्याला, ताक पण आहे. इथे आहे आपली फेमस असलेली पुरी भाजी, सुकी बटाट्याची भाजी, लोणचं, कांदा आणि मस्तपैकी असे गरम गरम पाच पुऱ्या येतात आपल्याला डिश मध्ये बघा, एकदम मस्त. तर आता इथे आहे आपली कोंबडी वडे स्पेशल डिश. तर बघा ह्याच्यात काय काय आहे. ह्याच्यात आहे चार कोंबडी वडे, भात आहे, सोलकढी आहे, इकडे कांदा आहे, इकडे चिकन सुक्का आहे आणि इथे आहे मस्तपैकी असा रस्सा. हे बघा चिकनचा रस्सा, सुकं चिकन एकदम भारी मस्त. तर इकडे बघा सुरमई फ्राय आहे आणि एकदम डिलिशियस दिसते आणि क्रिस्पी झालेली आहे. आपण बघूया खाऊन. तर मंडळी आता मी सगळे करते टेस्ट आणि मग तुम्हाला सांगते का कसं आहे फूड ते. चला तर मंडळी या खाऊन बघूया. फ्राय पापलेट बघूया खाऊन आपण आधी. हे बघा मस्त हे पापलेट शिजलाय, खाऊन बघूया. पापलेट सुंदर आहे, छान. बोंबील खाऊन बघूया, क्रिस्पी आहे एकदम छान, मच्छी सगळ्यात छान आहे, मस्त. तर मंडळी या इथे सुरमई फ्राय आहे बघूया. हे बघा मस्तपैकी अशी सुरमई शिजली आहे बघा, खाऊन बघूया आपण सुरमई खाऊन बघूया. सुरमई एवढी जबरदस्त टेस्ट आहे ना, मस्त, एवढी भारी आहे ना सुरमई, एक नंबर आहे. कोंबडी वडा बघा कसा टम्म फुगलाय, फोडून बघूया, खाऊन बघूया आपण. चिकन सुक्का आणि कोंबडी वडे. चिकन बघा कसं मस्त शिजलंय, चिकन बघा एकदम मस्त शिजलंय. आणि चिकन सुका आहे ना, एवढे हॉटेल एक्सप्लोअर केले पण हा आहे ना एक नंबर आहे, भारी आहे, मस्त. चिकन सुक्याचा दुसरा घास आहे आणि एवढा अप्रतिम आहे ना, एकदम मस्त, अप्रतिम. तर आता व्हेज खाऊन बघूया. या चपाती आहे आणि इथे आहे मटर पनीर.
पनीर पण बघा एकदम सॉफ्ट आहे आणि मस्तपैकी अशी ग्रेव्ही आहे. मटर पनीरची भाजी एवढी भारी आहे ना, मस्त, एकदम खतरनाक भाजी आहे. एवढी अप्रतिम भाजी आहे ना, मी आजपर्यंत खाल्ली नव्हती. एवढे हॉटेल एक्सप्लोर केले, एक ए वन भाजी आहे, एकदम भारी. तर इथे आहे मटन सुक्का आणि मी खाते चपाती सोबत मटन सुक्का. टेस्ट आहे ना ग्रेव्हीची एवढी मस्त आहे ना, एकदम वेगळी चव आहे. अशी चव आपल्याला कुठेच खायला मिळाली नसेल, एवढी भारी भन्नाट चव आहे ग्रेव्हीची, एक नंबर. हे बघा मटनचे पीस बघा कसे आहेत, मस्त. हे बघा मटन बघा कसं शिजलं एकदम मस्त. हे बघा, आता आपण टेस्ट करूया पुरी भाजी. बटाट्याची भाजी खरंच सुंदर आहे आणि एकदम छान आहे, डिलिशियस आहे. आपण जशी घरी बनवतो ना ऍक्च्युअल मध्ये तशी आहे आणि एकदम भारी आहे, मस्त. आता आपण खाऊन बघूया चिकन बिर्याणी कशी आहे ती. चिकनचा पीस बघा मस्त शिजला. सहसा बिर्याणी मी कुठेच खात नाही, का ते खूप ग्रेव्ही असते. ही बिर्याणी आहे ना मीडियम ग्रेव्ही आहे, मीडियम भात आहे आणि पीस पण एकदम व्यवस्थित आहे, त्यामुळे ती खायला एवढी जबरदस्त लागते ना, एकदम भारी मस्त. तर आता आपण बघूया की अं, गुलाबजाम कसा आहे. या बघा मस्त असं नरम आहे, खाऊन बघूया कसं आहे. एवढा सॉफ्ट आहे ना, आणि ज्या त्याच्या वेलची टाकल्या की एक नंबर फ्रेग्रन्स करते याच्यात, एकदम भारी लागते, एकदम मस्त. आज पिऊन बघूया कसा लागतोय. हे बघा मस्त कोथिंबीर वगैरे आहे, मसाला ताक आहे आणि ए वन क्वालिटी आहे, एकदम भारी आहे, मस्त. सोलकढी पिऊन बघूया कशी आहे ती.
सोलकढी एकदम प्युअर आहे, जशी आपल्याला लागते घरात आपण बनवतो एकदम कोकणी पद्धतीने तशीच आहे, एकदम मस्त आहे, छान. तर मंडळी बघा दुपारचे दीड वाजलेत आणि हळूहळू गर्दी ना खानावळीत वाढतच चालली आहे. तुम्ही बघू शकताय बघा केवढी गर्दी वाढत चालली आहे हळूहळू. ह्याच्या आधी भरपूर होती, आता पण चालूच आहेत, कंटिन्यू माणसं चालू आहेत. म्हणजे बघा लोकांना किती इकडचं जेवण आवडतंय. तर तुम्ही पण या, टेस्ट करा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर काका जेवण तर सगळं छान होतं, एकदम मस्त होत्या सगळ्या डिशेस आणि बिर्याणी तर खा-, फार छान होती. आणि सोलकढी मी जास्त पियत नाही कुठे, पण आपली सोलकढी एकदम भन्नाट होती, मस्त, जशी आपण घरात बनवतो तशीच अगदी होती. तर तुम्ही काय सांगाल सबस्क्रायबर मंडळींना?
आता तुम्ही बघितलं गर्दी किती होती, तुम्हाला बोलायला वेळ नव्हता, मला पण बोलायला वेळ नव्हता.
हो
आता थोडंसं रिलॅक्स झालं, अजून एक लॉट येणार, तो अजून फुल करणार सर्व.
हो बरोबर
असंच ते सर्व चालू असतं. पार्सलला पण तेवढीच आमच्याकडे गर्दी असते. एक पण माणूस माझ्याकडे सकाळपासून संध्याकाळपर्यंत, माझा जो कामगार आहे ना तो बसत पण नाही, एक सेकंद बसत नाही माझा.
बरोबर.
चार वाजेपर्यंत बसत नाही, चार वाजता जेवायला ते बसणार त्यावेळी. आणि तुम्हाला बघा इथं बघितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं काय चव आहे म्हणून एवढे लोक येतात.
हो बरोबर
तर सबस्क्राईबना, तुमच्या सबस्क्राईबना आम्हाला एवढंच सांगणं आहे की एकदा या, टेस्ट करा, तुम्ही दुसऱ्या हॉटेलचं कुठलंही नाव घेणार नाही. पाटील खानावळ म्हणजे पाटील खानावळ, मग कुठून पण आलात तरी पाटील खानावळ, आणि तुम्ही चार लोकांना सांगत सुटणार की पाटील खानावळमध्ये जेवायला जा.
बरोबर बरोबर. आता काका बरोबर, तर काकांनी आता एवढं छान सांगितलंय, तर आपले वसई विरारकर आवर्जून या आणि बाहेरून मुंबईतून येणारे कामासाठी इथे त्यांनी पण एकदा या, व्हिजिट करा आपल्या खानावळीत आणि एकदा जेवून बघा, तुम्हाला नक्कीच चव आवडेल इकडची.
ही आमची खासियत आहे.
तर मंडळी आता वेळ झाली आपला व्हिडिओ एंड करण्याची. तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा उद्या. तर तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय.